टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे यांचा वाढदिवस लक्ष्मी आनंद विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी करण्यात आला. यावेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस विद्यार्थी, पालक, शिक्षक व सर्व क्षेत्रातील मान्यवर अधिकारी, पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी नाथा सावंत. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचा त्रिवेणी संगम असलेल्या टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे यांचा आज वाढदिवस. MS Marathi यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आम्ही देत आहोत. दिवसाच्या निमित्त सर्व स्टाफने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, आज माझा वाढदिवस आहे. सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि बोबडे घराण्यावरती आणि माझ्यावरती जे काही या वाढदिवसानिमित्त जे काही सर्वांचं प्रेम दिसतंय, खरं तर मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि कायम यांनी अशीच आपल्या आम्हावरती आम्हाला साथ द्यावी. आणि तसं पाहिलं तर माऊली शिक्षण संस्था चालू करत असताना एक म्हणजे आमच्या सर्वांचा एक उद्दिष्ट होता की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवंत शिक्षण मिळाले पाहिजे. आणि आज आपण पाहत आहे की मोबाईल आणि यामध्ये भरकटलेली पिढी माऊली शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आदर्श पिढी घडवणं आणि सुसंस्कार असलेली पिढी घडवणं हे आमचं उद्दिष्ट आहे. स्टाफ झटत आहे. आपण आज पाहत आहोत की संस्थेची आदर्श वाटचाल चालू आहे. आणि त्याचबरोबर मी स्वतःला भाग्यवान समजते की मला सासर आणि माहेरचा समाजसेवेचा एक संस्काराची शिदोरी मिळालेली आहे. आदरणीय दादांनी मला एक सांगितलं की खचून जायचं नाही, पुन्हा ताकदीने उभा राहायचं आणि सक्रिय राहायचं. राजकारण हे 2 दिवसापुरतं असतं आणि समाजसेवा ही कायमच्या शेवटच्या श्वासापर्यंत असते. हे आम्ही दादांच्या स्वतः दादांच्या अनुकरणातून किंवा त्यांच्या कार्यातून पाहतच होतो आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज मला ह्या सरपंच पदाचा बहुमान मिळाला आहे किंवा मला संधी मिळाली आहे. आणि टेंभुर्णीमध्ये काम करण्यासारखं खूप आहे. या संधीची आम्ही सर्वजण वाट बघत होतो पण आणि आज जी संधी मिळाली आहे त्याच्यातून आम्ही लगेचच दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. सगळ्यात अगोदर टेंभुर्णीच्या स्वच्छतेचं काम हाती घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या मूलभूत गरजा आहेत, सर्वांना पाणी वेळेवरती मिळालं पाहिजे आणि त्याचंही आम्ही व्यवस्थित नियोजन केलं. सर्वांना वेळेवरती पाणी देण्याचा प्रयत्न केला.
आणि त्याच्यानंतर रस्ते आहेत, बरचसं काम करण्यासारखं आहे. आम्ही बोबडे घराण्याने आणि आमच्या बोबडे पार्टीवरती काम करणार, प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी टेंभुर्णी स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध होण्यासाठी एक छानसं स्वप्न पाहिलेलं आहे, त्याचे नियोजन पण केलं आहे. फक्त आपणा सर्वांची साथ पाहिजे. नक्कीच आज वाढदिवसानिमित्त मी संकल्प करते की येत्या काळात जे काही सर्वसामान्यांचे प्रश्न असतील ते मार्गी लागलेले असतील, सुटलेले असतील आणि सर्वांना आदर्श वाटावा, अभिमान वाटावा असं गाव नक्कीच टेंभुर्णी गाव झालेलं असेल. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मान.
वाढदिवसानिमित्त काय ध्येय धोरण असेल?
सर्वप्रथम तर तिला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन. तिचा स्वभाव असा आहे की एखादं काम हाती घेतलं तर त्याचा पूर्ण अभ्यास करणं आणि ते समाजाच्या हिताचं किती आहे किंवा ते उपयोगी किती आहे हे पाहणं आणि ते जर करायचं ठरवलं तर ते 100% मनापासून करणं. म्हणजे तिच्या संसारातला असेल तर स्वयंपाकातला सुद्धा विषय असेल तर जेवण बनवताना सुद्धा ते इतक्या मनापासून बनवते की सगळ्यांना आवडलं पाहिजे. शाळेच्या बाबतीतला असेल तर मुलां घडवत आपल्या संस्थेतली मुलं अशी घडवायची की ते गुणवत्तापूर्ण तर झालीच पाहिजेत, पण ते त्यांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजेत. आणि ही जी पिढी आपण घडवतोय ती पिढी आपल्या देशासाठी घडवतोय, तर त्या दृष्टीने सगळी मुलं घडली पाहिजेत. आता तिच्याकडे नवीन जबाबदारी आली की सरपंच पदाची, त्यात सुद्धा स्वतःला तिनं एवढं झोकून घेतलेलं आहे की गावातल्या कोणत्या कोपऱ्यामध्ये कोणता प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न कोणता आहे आणि तो अगोदर कोणता सोडवणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर कोणता सोडवणं गरजेचं आहे, अशी एक चेकलिस्ट तिनं बनवलेली आहे आणि प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्याचा अभ्यास चालू आहे आणि प्रायोरिटी कोणत्या कामाला द्यायची त्या दृष्टीनं ड्रेनेज असेल, पाण्याची उपलब्धता करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीला तिनं प्रायोरिटी दिलेली आहे आणि त्या दृष्टीनं काम चालू आहे. आमच्या सगळ्यांचाच पार्टीचा प्रयत्न आहे की कुठलंही राजकारण न करता सगळ्या लोकांसाठी जे काही चांगलं आपल्याला गावाला करता येईल ते या माध्यमातून करायचं आणि असाच संकल्प तिनं पण या वाढदिवसाच्या निमित्तानं केला असणार आहे. खरं तर तिला जास्त बोलून दाखवायची सवय नाही, पण करून दाखवायची सवय आहे आणि तसा संकल्प तिचा असणारच आहे. आम्ही सगळेजण तिच्या संकल्पाच्या बरोबर असू, तिला खंबीर साथ देऊ आणि नक्कीच या टेंभुर्णीचा विकास घडलेला आपल्याला बघायला मिळेल.
तर खरं तर जिद्द, चिकाटी, मेहनत आणि लोकांचं प्रेम, गावाचं प्रेम ज्याच्यावरती असतो तो नक्कीच गावाचा प्रश्न असतील, विकासाच्या बाबतीत असतील, ते सुरजा बोबडे मॅडम असतील किंवा त्यांची पार्टी असेल, हे तर आपण बघितलं तर टेंभुर्णी शहरामध्ये विकासाचं काम अगदी दणक्यामध्ये चालू आहे आणि ते ज्यांच्या अडीअडचणी असणे सोडवण्याचं सुरजाताई मात्र या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करीत आहे.
लक्ष्मी आनंद विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे यांच्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो असं हे रक्तदान. रक्तदान हे महान दान आहे, कारण ज्यावेळेस अवघड शस्त्रक्रिया असतात त्यावेळेस माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येत असतं. अध्यक्ष, किती टाइम आपण किती वेळा झाला रक्तदान करता?
30 ते 35 वेळा केलं, 30 ते 35 वेळा.
प्रकाश पवार, काय सांगशील, रक्तदान केलंय का?
रक्तदान केल्यामुळे थोडं समाधान वाटलं आणि सुजा मॅडमच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करायला सगळ्या ड्रायव्हरांना आम्हाला संधी मिळाली. त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो.
मी कॅमेरामॅन सर नाथा सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.